नवरात्र म्हटलं की गरबा, दांडिया यासोबतच 9 दिवस 9 रंगाचे कपडे घालण्याची एक वेगळी गंमत असते. येत्या 22 सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रोत्सव सुरू होणार आहे. शारदीय नवरात्रोत्सव सुरू होण्यासाठी काही दिवस शिल्लक राहिले आहेत. त्यापूर्वीच आता नवरात्रीच्या 9 रंगांची यादी समोर आली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही प्रत्येक दिवसाचा एक खास रंग आहे. चला तर मग यंदाच्या नवरात्रीत कोणत्या दिवशी कोणता रंग आहे याची आपण माहिती घेणार आहोत.
पहिला दिवस वजा 22 सप्टेंबर 2025, सोमवार, पांढरा रंग. पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केली जाते. पांढरा रंग निरागसता आणि स्वच्छतेचे प्रतीक मानला जातो. तसेच हा रंग निर्मळ, शांतता, पवित्रतेचे प्रतीक आहे. दुसरा दिवस वजा 23 सप्टेंबर 2025, मंगळवार, लाल रंग. दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची पूजा केली जाते. लाल हा रंग आवड, शुभ संकेत आणि रागाचे प्रतीक आहे. तिसरा दिवस वजा 24 सप्टेंबर 2025, बुधवार, निळा. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. निळा रंग हा ऊर्जेचे प्रतीक मानला जातो. विश्वासाचं, श्रद्धेचं प्रतीक म्हणूनही निळ्या रंगाकडे पाहिले जाते. चौथा दिवस वजा 25 सप्टेंबर 2025, गुरुवार, पिवळा. चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. पिवळा रंग आनंद आणि उत्साहाचे प्रतीक मानला जातो. पाचवा दिवस वजा 26 सप्टेंबर 2025, शुक्रवार, हिरवा. पाचव्या दिवशी स्कंदमातेची पूजा केली जाते. हा रंग निसर्गाचे आणि मायेचे प्रतीक मानला जातो. सहावा दिवस वजा 27 सप्टेंबर 2025, शनिवार, राखाडी. सहाव्या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाते. राखाडी रंग हा स्थिरतेचा आणि शिस्तबद्धतेचा रंग म्हणून ओळखला जातो. सातवा दिवस वजा 28 सप्टेंबर 2025, रविवार, केशरी. सातव्या दिवशी कालरात्री देवीची पूजा केली जाते. केशरी रंग शांतता, ज्ञानाचे प्रतीक आहे. आठवा दिवस वजा 29 सप्टेंबर 2025, सोमवार, मोरपंखी. आठव्या दिवशी महागौरीची पूजा केली जाते. मोरपंखी रंग वाढ आणि सुपीकतेचं प्रतीक आहे. नववा दिवस वजा 30 सप्टेंबर 2025, मंगळवार, गुलाबी. नवव्या दिवशी सिद्धिदात्री देवीची पूजा केली जाते. गुलाबी रंग हा प्रेम, जिव्हाळा आणि भावनेचे प्रतीक आहे.